हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आषाढ स्पेशलमध्ये आज आपण इथे तिखट पुऱ्या बनवतोय. या पुऱ्या आपण गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत आणि या पुऱ्या बिलकुलसुद्धा तेलकट होणार नाहीत. यासाठी काय करावे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या पुऱ्या अशाच खायला सुद्धा खूप छान लागतात. नाश्त्यासाठी आपण बनवू शकतो किंवा मग मुलांना टिफिनसाठी सुद्धा देऊ शकतो. हिरव्या मिरचीचं वाटण वापरून या पुऱ्या बनवल्यामुळे याची चव अधिकच वाढते. जर कोणी प्रवासासाठी जात असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा या पुऱ्या आपण बनवून देऊ शकतो, कारण 8 दिवस अगदी आरामात टिकतात सुद्धा आणि अगदी कमी वेळेत तयार सुद्धा होतात. तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मग इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर सुरुवात करूया. इथे मी गव्हाचं पीठ घेतलंय. हे पीठ आधीच चाळून घेतलेलं आहे. अगदी साधं सोपं प्रमाण इथे घेतलेलं आहे. 1 कप गव्हाच्या पिठासाठी पाव कप एवढा बारीक रवा मी इथे वापरते. बारीक रव्याऐवजी तुम्ही जो जाडसर रवा असतो तो सुद्धा वापरू शकतो, पण थोडा जास्त वेळ आपल्याला याला भिजत ठेवायला हवं. त्यानंतर पाव कप एवढं बेसन आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. रवा वापरल्यामुळे आपल्या पुऱ्या ह्या एकदम खुसखुशीत आणि एकदम टम्म फुगलेल्या राहतात. शिवाय बेसन वापरल्यामुळे अगदी खुसखुशीत अशा बनून तयार होतात. घरी अगदी सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासूनच या पुऱ्या आपण बनवतोय. त्यानंतर चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. या पुऱ्या अधिकच चविष्ट बनाव्या यासाठी आपण एक मसाला पावडर बनवतोय. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 चमचा जिरे घेतलेले आहेत, 1 चमचा बडीशेप आणि आपल्याला ओवा घ्यायचा आहे. हे सर्व तुम्ही हातावरती क्रश करून सुद्धा टाकू शकता, पण यामुळे तळताना हे सर्व तेलामध्ये पडतं, त्यामुळे आपल्याला मिक्सरमध्ये थोडंसं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा एवढं तीळसुद्धा मी यामध्ये टाकलेले आहेत आणि हे सर्व आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. यामुळे आपल्या पुऱ्या ह्या बिलकुलसुद्धा फुटत नाही. शंकरपाळ्या किंवा अशा पुऱ्या तळताना तुम्ही नोटीस केलं असेल, जर आपण वरून तीळ किंवा ओवा टाकला तर तो तेलामध्येच बराचसा पडलेला असतो. त्यामुळे असं थोडंसं क्रश करून घेतलं की ते बरोबर पिठामध्ये मिक्स होतं आणि त्याची चवसुद्धा अगदी छान लागते. एकाच वेळी वापरता येईल एवढाच मसाला मी इथे बनवला होता, त्यामुळे या पिठामध्ये मी तो टाकून घेतलेला आहे. आणि मिक्सरच्या याच भांड्यामध्ये आपल्याला हिरवं वाटण बनवायचं आहे. यासाठी मी इथे जास्त तिखट असतात त्या 2 मिरच्या, लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि मिक्सरमध्ये बिना पाणी घालता याला छान वाटून घ्यायचं आहे. तुम्ही तिखट आणि मीठ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यानंतर परातीतल्या या पिठामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे, त्याचबरोबर लाल मिरची पावडर मी इथे टाकले, थोडंसं हिंग टाकायचं आहे म्हणजे या पदार्थाची चव अजूनच वाढते. त्यानंतर हिरवं वाटण जे आपण वाटून घेतलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकायचं आहे. या हिरव्या वाटणामुळे आपल्या या पुऱ्यांची चव खूप छान लागते. तुम्ही जर यापूर्वी असं कधी ट्राय केलं नसेल तर नक्की ट्राय करून पहा. त्यानंतर हे सर्व या पिठाला छान असं लावून घ्यायचं आहे.
आपण इथे या कमी तेलकट होणाऱ्या पुऱ्या किंवा अगदी 8 दिवस खुसखुशीत राहतील अशा पुऱ्या बनवतोय. यामुळे आपल्याला यामध्ये तेलाचं मोहन घालायचं नाही, त्यामुळेच आपल्या पुऱ्या अगदी छान अशा राहतात. जर आपण यामध्ये तेलाचं मोहन टाकलं तर मग या पुऱ्या कुरकुरीत होऊ शकतात किंवा मग तुटूसुद्धा शकतात, त्यामुळे यामध्ये तेलाचं मोहन घालण्याची काही गरज नाही. हे सर्व मसाले याला छान असं लावून घ्यायचं आहे. त्यानंतर नॉर्मल जे आपलं पाणी असतं त्यानेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथं ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हिरव्या मिरचीचं वाटण वाटलं होतं त्यामध्येच थोडंसं पाणी टाकून फिरवून घेतलेलं आहे आणि तेच पाणी हे पीठ मळताना वापरलेलं आहे. इथे आपल्याला थोडं घट्टच पीठ मळून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ हे पीठ आपण भिजायला ठेवणार आहोत, कारण यामध्ये आपण रवा वापरलेला आहे. अगदी 15 ते 20 मिनिटं याला छान भिजू द्यायचं आहे आणि त्यानंतरच पुऱ्या लाटायच्या, म्हणजे मग पुऱ्या अगदी टम्म फुगलेल्या राहतात आणि तोपर्यंत रवासुद्धा अगदी छान फुगलेला असतो. तर इथे पाहू शकता तुम्ही या पद्धतीचं घट्ट पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर अगदी 4 ताससुद्धा तुम्ही हे पीठ भिजवू शकता, यामुळे रवा आपला अगदी छान भिजणार आहे. तर इथे थोडासा पाण्याचा हात घेऊन हे पीठ मी एकसारखं करून घेतलेलं आहे. याच्यावरती झाकण ठेवून याला मी 15 ते 20 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहे. इथे पाहू शकता तुम्ही 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत आणि आपलं पीठसुद्धा अगदी छान भिजलं गेलेलं आहे, थोडंसं नरमसुद्धा झालेलं आहे. तर इथे मी याचे 4 गोळे बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर याच्यातून एक एक छोटा पेढा बनवून त्यापासून डायरेक्ट पुऱ्या लाटू शकता, पण मी इथे मोठी चपाती लाटून घेणार आहे आणि त्यानंतर वाटीच्या साहाय्याने याला कट करून घेणार आहे. यामुळे सर्व पुऱ्या अगदी एकसारख्या आकाराच्या तयार होतात. याला लाटताना आपल्याला वरून पीठ वगैरे लावायचं नाही, जर गरज वाटलं तर थोडंसं तेलच लावायचं आहे. जर पीठ आपण लावलं तर मग तेलामध्ये पिठाचा गाळ तयार होतो, त्यामुळे पीठ लावायचं नाही. शक्यतो कोणत्याही पुऱ्या आपण नेहमीच्या जरी पुऱ्या बनवल्या तेव्हासुद्धा आपल्याला अगदी थोडंसं तेल लावायचं आहे, कारण तेल लावल्यामुळे पुऱ्या पटकन लाटल्यासुद्धा जातात आणि तेलसुद्धा आपलं खराब होत नाही. इथे आपण मऊ आणि टम्म फुगलेल्या पुऱ्या बनवतोय, यासाठी इथे आपल्याला थोडंसं जाडसरच लाटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला एकदम कुरकुरीत हव्या असतील तर या पुऱ्या एकदम पातळ अशा लाटून घ्यायच्या. शिवाय यामध्ये अगदी 3 ते 4 चमचे कडकडीत तेलाचं मोहनसुद्धा घालायचं, यामुळे या पुऱ्या एकदम अशा खुसखुशीत बनून तयार होतात. शिवाय याच्या तुम्ही कापण्यासारखे काप टाकूनसुद्धा याला फ्राय करून घेऊ शकता. मीडियम आकाराच्या वाटीने याला मी असं कट करून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता इथे एवढी जाडसर पुरी आपल्याला बनवून घ्यायची आहे, जेणेकरून ती टम्म अशी फुगली जाईल. तर इथे एका चपातीपासून म्हणजे एकदा लाटल्यानंतर याच्या 3 पुऱ्या बनलेल्या आहेत आणि इथे मी दुसऱ्यांदा लाटायला घेते आहे आणि सेम त्याच पद्धतीने आपल्याला अगदी थोडंसं तेल लावून दोन्ही बाजूनी याला छान असं लाटून घ्यायचं आहे. सकाळच्या घाईमध्ये मुलांना टिफिन द्यायचा असतो आणि नाश्तासुद्धा बनवायचा असतो, त्यावेळी सुचत नाही की नक्की काय करावं, तर अशा वेळीसुद्धा आपण या पुऱ्या बनवून देऊ शकतो आणि या पुऱ्या अशाच खायलासुद्धा छान लागतात किंवा सॉससोबत खाऊ शकतो. शिवाय जर तुम्हाला या पुऱ्या तळून घ्यायच्या नसतील तर आपण ज्या पद्धतीने चपाती वगैरे बनवतो त्या पद्धतीने लाटून याला तव्यावरती भाजूनसुद्धा घेऊ शकतो. इथे या पद्धतीने राहिलेल्या सर्व पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत आणि इथे तेलसुद्धा गरम करत ठेवलेलं आहे. जेव्हा पण आपण पुऱ्या बनवतो तेव्हा आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की पुऱ्या बनवताना सर्वप्रथम आपल्याला एखादी छोटी पुरी बनवायची आहे आणि तेल तापलं आहे की नाही हे चेक करण्यासाठी एखादा गोळा न टाकता अशी पुरीच टाकायची. म्हणजे जेव्हा आपण पुरी बनवतो तेव्हा पुरी टाकायची, म्हणजे आपल्या लक्षात येतं की तेल व्यवस्थित तापलेलं आहे की नाही आणि मग आपण राहिलेल्या पुऱ्या बनवू शकतो. तर इथे तेलाचं टेम्परेचर थोडंसं कमी आहे, थोडंसं तेल अजून तापण्याची गरज आहे, त्यामुळे दुसरी पुरी आपली बिना बिघडता अगदी छान फुगली जाते. शिवाय जर तेल जास्त तापलं असेल तर एकच पुरी करपते, बाकीच्या पुऱ्या आपल्या छान अशा बनतात. त्यामुळे नेहमी एक पुरी टाकून आपल्याला ट्राय करायचं आहे. तर इथे ही पुरी मी काढून घेतलेली आहे आणि आपल्या पुऱ्या तेलकट होऊ नये यासाठी काय करायचं आहे, जेव्हा आपण पुऱ्या तेलामध्ये सोडणार तेव्हा गॅस हा थोडासा हाय ठेवायचा आणि एक बाजू सेट झाल्यानंतरच गॅस मीडियम ठेवायचा. पुऱ्या ह्या नेहमी मीडियम ते हाय फ्लेमवरती फ्राय करून घ्यायच्या, म्हणजे त्या बिलकुलसुद्धा तेलकट होत नाहीत. जर आपण स्लो गॅसवरती पुऱ्या फ्राय केल्या तर मग त्या तेल पिऊ शकतात आणि त्यामुळे तेलकट होऊ शकतात. तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे एका वेळी मी फक्त 2च पुऱ्या यामध्ये तळून घेते आहे, कारण मी छोट्या कढईमध्ये पुऱ्या बनवत आहे. तुमची जर कढई मोठी असेल तर एका वेळी तुम्ही 4 ते 5 पुऱ्यासुद्धा तळू शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे पाहूनच तुमच्या लक्षात आलं असेल की अगदी याचा कलरसुद्धा छान आलेला आहे आणि या पुऱ्या दिसायलासुद्धा छान दिसत आहेत. सेम याच पद्धतीने राहिलेल्या पुऱ्यासुद्धा आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. या आषाढामध्ये जेव्हा तुम्ही तळणीचे काही पदार्थ बनवणार तर त्यावेळी या पुऱ्या नक्की ट्राय करा आणि तुमच्या लक्षात येईल की या बनतातसुद्धा अगदी पटकन आणि घरी सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये सुद्धा बनतात आणि याची चवसुद्धा अगदी छान लागते. या पुऱ्या आपण तुम्हाला ज्या भाजीसोबत खायला आवडते त्या भाजीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा मग आपण संध्याकाळच्या वेळी चहा बनवतो तर तेव्हासुद्धा खाऊ शकता, तर त्यासोबतसुद्धा अगदी छान लागतात. या पुऱ्या अशाच खायलासुद्धा अगदी छान लागतात आणि मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. तर इथे माझ्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता आपली एकन एक पुरी अगदी छान अशी टम्म फुगलेली आहे आणि टम्म फुगलेले असूनसुद्धा अगदी मऊसुद्धा, म्हणजे अगदी सहज तोडता येतील किंवा अगदी सॉफ्टसुद्धा बनून तयार झालेले आहे. आणि या पुऱ्या जेव्हा मी फ्राय करत होते तेव्हा पूर्ण घरभर याचा छान असा सुगंध पसरला होता आणि आमच्याकडे तर या बनत बनतच गरम गरमच खूप साऱ्या खाल्ल्या गेल्या. त्यामुळे तुम्हीसुद्धा या आषाढामध्ये गव्हाच्या पिठापासून अगदी पटकन बनणाऱ्या आणि चवीच्या सुद्धा असणाऱ्या या तिखट मिठाच्या पुऱ्या नक्की बनवून पहा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. इथे यातील एक पुरी घेऊन मी तुम्हाला दाखवते की ही पुरी बिलकुलसुद्धा तेलकट झालेली नाही. थंड झाल्यानंतर सुद्धा अगदी टम्म फुगलेली राहिलेली आहे आणि शिवाय अगदी पटकन याला आपण तोडूसुद्धा शकतो, म्हणजे अगदी सॉफ्ट पण बनून तयार झालेले आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा या पद्धतीने या पुऱ्या ट्राय करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.